नमस्कार, मी रुपाली, Ovi's food या रेसिपी चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी शिवजयंती निमित्त मस्तपैकी गोडाचं नैवेद्य आणि गोड थाळी बनवली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. आज मी चना बटाट्याची मस्तपैकी उसळ बनवणार आहे. त्याच्यासाठी ओलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेते, ते आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता कढई तापत ठेवली, कढईत आपण टाकूया तेल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टाकायचं इथे कस्तुरी मेथी. नंतर आपण टाकूया जिरं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. आणि आता आपल्याला छान इथे मी 2 बारीक मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, ते कांदे आपल्याला परतून घ्यायचे. ते एक 2 ते 3 मिनटासाठी परतून घ्यायचे. ते कांदा छान परतल्यानंतर आपल्याला टाकायचं एक छोटंसं मीडियम साईजचं टॅमॅटो, तेही छान आपल्याला परतून घ्यायचे. तर आज मी इथे खीर, पुरी, चना बटाट्याची भाजी, भात असे जेवण बनवणार आहे. महाराजांसाठी, शिवाजी महाराजांसाठी नैवेद्याचं ताट आपल्याला तयार करायचं आहे. इथे छान मस्तपैकी कांदा टोमॅटो परतलेला आहे. आता आपण मसाले वगैरे टाकून घेऊयात. हे पहा, आपले कांदा टोमॅटो मस्त परतलेले आहे. आता आपण मसाले टाकूयात. इथे मी धना पावडर टाकत आहे, लाल तिखट मसाला, घरचे मसाले, सर्व जे काही मसाले तुमच्याकडे अवेलेबल असेल ते मसाले टाकायचे. थोडीशी हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर, काश्मीरी ही मिरची पावडर टाकली आहे मी इथे. आता हे आपण ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण केलं आहे, तेही परतून घ्यायचे मस्तपैकी. मी चणे आणि बटाटे शिजवून घेतलेले आहेत. एक 5 ते 6 तास चणे मी भिजत ठेवले होते, ते मी ते शिजवून घेतलेले आहे. मसाले छान परतून घ्यायचे. आता आपण टाकूया चना बटाटा, एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला हवं तेवढं ग्रेव्ही जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, पाणी ॲडजस्ट करायचे. इथे मी पुरीबरोबर खाणार आहे म्हणून मी थोडीशी लपथपीत रस्सा भाजी बनवत आहे. एक 5 ते 10 मिनटं छान उकळी घ्यायची आहे मस्तपैकी. आता आपल्याला एक 5 ते 10 मिनटात मस्तपैकी अशी छानपैकी उकळी काढून घ्यायची. हे पहा, कलरही खूप छान आलेला आहे भाजीला. चला तर आता आपण खीर बनवून घेऊयात. इथे शेवयांची खीर बनवायची आहे. तर शेवयांची खीर बनवण्यासाठी मी इथे एक पॅन तापत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं 1 चमचा तूप. तूप टाकून आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या. एक साईडला आपलं दूधही गरम होत आहे. तिथे शेवया मस्तपैकी तुपात परतून घेऊयात. हे पहा, शेवया मस्तपैकी आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचे ते.
ऑलरेडी ह्या भाजक्या शेवया आहेत, जास्ती भाजायची नाही येते, नाही तर करपून जातात. आणि पातळ शेवई घेतलेली आहे मी. हे पहा, आपलं दूध एक साईडला मस्त तापलेले आहे. आता आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. इथे मी साखर घेतली आहे, ही अर्धी वाटी साखर आहे. जेवढे आपल्याला खीर बनवायची त्याच्यानुसार आपण गोडाचं प्रमाण ठेवायचे आणि साखर मिक्स एकत्र करून घ्यायचे. दुधाला साखरही पूर्ण आटलेली आहे आणि दुधालाही छान उकळी आलेली आहे. आता आपण शेवया टाकून घेऊयात आणि 1-2 मिनिटासाठी आपल्याला शेवया त्याचे शिजून द्यायचे, ते एकत्र करून घ्यायचे. आता आपण विलायची पूड आणि जायफळ पूड इथे मी कुटून घेतली आहे, ती टाकते. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स, जे काही ड्रायफ्रूट्स आहेत तुमच्याकडे ते तुम्ही टाकू शकता. इथे मी मनुके, काजू, बदाम टाकले, ते चारोळे वगैरेही टाकू शकता. 1-2 मिनटं छान उकळी घेऊन आपल्याला गॅस बंद करायचे. जास्त वेळ उकळायचे नाही ना, ते शेवया जास्त शिजल्या जातात. चला तर आता मस्तपैकी पुरी करून घेऊयात. आज मी इथे गोल पुऱ्या करत बसणार नाही आहेत, मस्तपैकी फुलका बनवतो तसे फुलके करायचे आणि मध्ये कापून घ्यायचे. तर इथे मी समोसा पुरी बनवणार आहे. पीठ भिजवून ठेवलेलं होतं. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला फुलक्यासारखी चपाती लाटून घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचे. ते एक साईडला तेलही तापत ठेवले मी. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तयार करून घ्यायचे ते. हे पहा, मस्तपैकी अशा पद्धतीने आपण लाटून घेऊयात आणि सर्व पुऱ्या तयार करून घेऊयात आणि तळून घेऊयात. हे आपलं तेल तापले की नाही आपण चेक करूयात. अशा पुऱ्या केले का मस्त छान फुलतात पण आणि भरपूर वेळ नरमच्या नरम राहतात, कडक वगैरे होत नाही. हे पहा, सर्व पुऱ्या आपले लाटून तयार आहेत. तर आता आपण तळून घेऊयात मस्तपैकी. एक एक दोन दोन सोडून. हे पहा किती छान फुलल्या जात आहेत ते मस्तपैकी. अशा वरती खालती आलटीपलटी करून घ्यायच्या आणि सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आपली भाजी तयार आहे, सर्व जेवण तयार आहे. मस्तपैकी महाराजांना नैवेद्याचं ताट दाखवायचे आता.
मस्त टम फुगल्या जात आहेत पुऱ्या. किती छान फुलता येतात बघा, किती मस्त फुगता येते. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ आणि रेसिपीज तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या पुऱ्याही तळून होत आलेल्या आहेत, आता थोडेसेच राहिले ते तळायच्या. आणि कशी वाटली माझी रेसिपी ही कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. चला तर आता आपण नैवेद्याचं ताट तयार करून घेऊयात. मस्तपैकी नैवेद्याचं ताट तयार आहे. धन्यवाद.